दोन्ही पैलवान अतिशय प्रेक्षणीय आहेत.
कोणता?
पंजाबीच मारतो तो काय जमेल त्या कोण पंजाबी.
बाहेर गेले ना.
पैलवान कुस्ती करा, बोट पकडाने पंचांच्या सूचनेकडे लक्ष द्यायचं आपण. तुम्ही सूचना करू नका, पंचांना नियमाची बरोबर माहिती आहे, पंच बरोबर पॉइंट देतील. बोट पकडू नका पैलवान, कुस्ती करा. आपल्यासाठी चांगले प्रेक्षणीय प्रेक्षक आलेले आहेत, प्रमुख पाहुणे आलेले आहेत, कुस्ती बघत आहेत. 25,000 आणि गदा या उत्तर महाराष्ट्र कुस्ती किताबाला बक्षीस ठेवलेलं आहे. दुसरा क्रमांक येईल त्याला 11,000 रुपये, प्रथम क्रमांक त्याला 25,000 रुपये गदा. पंचाचं काटेकोरपणे कुस्तीकडे लक्ष आहे.
3-3.
3 मिनिटाची लावली.
4.
3-9.
गावात आली नाही राहुल. नाही नाही ना केलती पण इकडे फिरावलं नाही लवकर. हा कुस्ती पाहायला गेलो ना.
तू इकडे फिरवलं नाही का?
नाही ना.
सरपंच पॉइंट सांगा. लाल 9, रेड 3. कुस्ती करा पैलवान.
लाल रेड. अरे सर, काय बोलताय तुम्ही?
ब्ल्यू 3 आहे ना?
असं बोला ना, लाल 3.
रेड 9, ब्ल्यू 3. पैलवान कुस्ती करा. शेवटचे 2 मिनिटं बाकी पैलवान. थोड्याच वेळात 2 मिनिटात तुम्हाला उत्तर महाराष्ट्र किताबाचा मानकरी कोण समजेल.
उतवड होऊन जाते.
पैलवान कुस्ती करा.
पहिले भारी वाटत.
टाइम कबर वेळ सांगा, वेळ वेळ सांगा जा, वेळ वेळ.